नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. मित्रांनो, सध्या आपण ऐकतोय narayandharap लिखित saitaan ही कादंबरी. तुम्हाला आठवत असेल तर अर्देशीर आणि गोपाळराव यांची भेट झाली होती. नीलाला नेमकं काय होतंय हे अर्देशीरांना कसं समजलं होतं? आणि जर समजलं होतं तर विज्ञानाच्याही पलीकडचं हे काहीतरी होतं का, अशी एक ढोबळ चर्चा त्यांच्यात झाली होती. आता त्याच्या पुढे त्याचा ते काय करतायत, नीलाला पुन्हा असं काहीतरी होणार आहे का, हे तुम्हाला कळेल आपल्या आजच्या कथेतून. ऐकूयात आपला आजचा saitaan कादंबरीचा भाग 7वा. अर्देशीर यांची गाठ पडल्यावर गोपाळराव इतके अस्वस्थ आणि संभ्रमित झाले होते की ऑफिसला सिकनोट पाठवून ते घरीच राहिले. अर्देशीरनी सांगितलेली हकीकत आणि ते करीत होते तो दावा सगळंच मोठं विलक्षण होतं खरंच. पण त्याला अविश्वसनीय किंवा अशक्य म्हणता येईल का? नीलाला घेऊन ते अगदी मानसोपचार तज्ञाकडे गेले होते. तिच्या त्या चमत्कारिक अटॅकचं त्यांना काही स्पष्टीकरण देता आलं होतं का? त्यावर ते काही इलाज सुचवू शकले होते का? Repressed memory, neurosis, trauma, racial memory, गुळगुळीत झालेली शब्दांची नाणी, घटनांना लेबलं लावल्याने त्यांचं स्पष्टीकरण होत होतं का? मग अर्देशीरची उत्पत्ती तरी अग्राह्य का मानावयाची? त्यांना स्वतःला कन्या होती, बापाचं हृदय ते समजू शकत होते. अर्देशीरकडे त्यांना कन्या हरवलेला, गमावलेला पिता म्हणून सहानुभूतीने पाहायला हवं होतं. पण एकदा का त्यांची विलक्षण हकीकत स्वीकारली की मग किती महाविलक्षण निष्कर्ष निघत होते. मुळात ती कल्पनाच किती भयानक होती. लहानग्या नीलाच्या शरीरावर त्या मृत डेझीच्या आत्म्याचं आक्रमण, एका मृतात्म्याचे, पिशाच्याच म्हणा ना, पछाडणे. त्यांनी या गोष्टीवर कधी विचार केला असेल तर तो एक केवळ मनोरंजक कुतूहल म्हणून. आता त्यात ते व्यक्तिगतच गोवले जाणार होते की काय? अर्देशीरबद्दल त्यांच्या मनात सहानुभूती असली तरी त्यांच्या त्या विलक्षण हकीकतीवर त्यांचा संपूर्ण विश्वास बसला नव्हता. समजा नीलाला असला एखादा भयंकर अपघात झाला असता तर आपली मनस्थिती काय झाली असती? ते एवढंच मानायला तयार होते की नीलाच्या विकारामागे असू शकणाऱ्या अनेक कारणांपैकी हे एक शक्य होतं. पण ते आपल्या विश्वास अविश्वासापायी नीलाला त्या दाहक भयानक यातना चक्रातून जायला लावणार होते का?
खासच नाही. अर्देसीरनी एक सूचना केली होती, नीलाच्या अटॅकच्या वेळी त्यांनी हजर राहावे अशी. आणि नीलाचं हित लक्षात ठेवून गोपाळरावांना ती सूचना मान्य करण्यावाचून गत्यंतर नव्हतं. नीलाला पुन्हा अटॅक आला की अर्देसीरना बोलवायचं त्यांनी ठरवलं. मनातल्या मनात ते देवाची प्रार्थना करीत होते की ती वेळ पुन्हा न येवो. पण त्यांची प्रार्थना देवापर्यंत पोहोचलेली दिसली नाही. ती वेळ त्यांच्यावर आली. अपेक्षेपेक्षा लवकर आली. त्याच रात्री आली. नीलाला हे अटॅक यायला लागल्यापासून घरातल्या सर्वच माणसांची झोप जराशी सावधच असायची. आणि आज तर गोपाळराव इतके अस्वस्थ झाले होते की त्यांना झोपच लागत नव्हती. घड्याळाचे टोल मोजत ते रात्रीच्या घटका काढत होते. 10, 10:30, 11, 11:30. शेजारच्या खोलीतून अनवाणी पावलांचा चटचट आवाज आला. शेजारची खोली नीलाची होती. आवाज कानावर येताच गोपाळरावांचं काळीज आवळल्यासारखं झालं. श्वास जोराने यायला लागला. ते कॉटवर उठून बसले. अलगद चालत दारापाशी गेले आणि दार लोटून त्यांनी आत डोकावून पाहिलं. नीलाजवळ तिची आई झोपत असे. ती आता झोपलेली होती. नीला मात्र पलंगावर नव्हती. ती खोलीभर भिरभिर फिरत होती. तोंडाने स्वतःशीच खालच्या आवाजात काहीतरी पुटपुटत होती. देवा रे, गोपाळराव स्वतःशी म्हणाले. त्यांनी थोरल्या मुलाला हाक मारून जागे केले. त्याला अर्देसीरच्या लॉजचा पत्ता दिला आणि जाऊन ताबडतोब त्यांना घेऊन यायला सांगितलं. मग ते आत खोलीत गेले आणि त्यांनी आपल्या पत्नीला हलकेच स्पर्श केला. त्या लागलीच जाग्या झाल्या. खोलीत फिरणाऱ्या नीलाकडे एक नजर जाताच सर्व प्रकार त्यांच्या लक्षात आला. गोपाळरावांच्या खुणेसरशी त्या खोलीच्या दाराशी आल्या व थांबल्या. नीलाच्या चालण्याची गती वाढत होती. आवाजही मोठा मोठा व्हायला लागला होता. गोपाळरावांनी खोलीतला मोठा दिवा लावला. नीलाला कशाचीच शुद्ध नव्हती. ती तिच्या त्या कोणत्या तरी असंदर्भ जगात अडकली होती. पण त्या प्रकाशात गोपाळरावांना तिचा पांढरा फेक, भयाने, वेदनेने विकृत झालेला चेहरा दिसत होता आणि आपला असहाय्यपणा जाणवून त्यांचं काळीज अगदी पिळवटून निघत होतं. कारण ते काहीही करू शकत नव्हते. दोन तीनदा त्यांनी खूप प्रयत्न केला होता, पण या अवस्थेतली नीला संपूर्ण अस्पर्श होती. त्यांचा आवाज, स्पर्श काहीही तिच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हतं. उलट तिची अतिउत्तेजित अवस्था पाहून गोपाळरावांना काहीही करायची भीतीच वाटत होती.
त्या नाजूक अवस्थेत त्यांच्या सदहेतूच्या प्रयत्नांनी तिला उलट काही इजाच होण्याचा धोका होता. खाली पडलेलं फूल उचलायला जावं आणि त्या स्पर्शानेच ते कुस्करलं जावं, अगदी तसंच. ते केवळ दारातून आतला देखावा पाहत होते. नीला खोलीभर आता एखाद्या पिसाटासारखी धावायला लागली होती. मध्येच तिच्या तोंडून ई अशी एक प्रदीर्घ किंचाळी निघाली. ती खिडकीजवळ गेली, दोन्ही हात पुढे करून मागे मागे सरली आणि मग ते शब्द त्या वेगळ्या आवाजात तिच्या तोंडून घाईघाईने यायला लागले. Mummy mummy hot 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 hot, mummy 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 hot hot mummy. त्या भयानक देखाव्याकडे पाहता पाहता गोपाळराव आसपासच्या जगाची, काळवेळची शुद्धच हरपल्यासारखे झाले. मागून कोणाचा तरी धक्का बसताच ते एकदम दचकून भानावर आले. त्यांचा मुलगा आर्देसीरना घेऊन आला होता. गोपाळरावांनी किंचित बाजूला सरून दारात आर्देसीरना जागा करून दिली. आर्देसीर दोन्ही हात छातीशी घेऊन पुतळ्यासारखे स्तब्ध उभे होते आणि अनिमिष नेत्रांनी खोलीभर भिरभिर फिरणाऱ्या नीलाच्या आकृतीकडे पाहत होते. कोणत्या तरी भयानक भासविश्वात सापडलेली नीला पिंजऱ्यात सापडलेल्या एखाद्या अंधश्वापदासारखी खोलीभर पळत होती, खिडक्यांपाशी जात होती, पण हात पुढे करताच किंचाळून हात मागे घेत होती. पुन्हा पुन्हा तेच ते दोन शब्द ओरडत होती. Mummy mummy hot hot hot, mummy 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 hot. आवाज ऐकताच आर्देसीरांचे डोळे एकदम विस्फारले. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण प्रेम आणि विलक्षण करुणा यांचा भाव आला. खोलीत एक पाऊल टाकीत ते स्वतःशीच पुटपुटले, Oh God, oh my God. काही वेळ थांबून मग ते सावकाश सावकाश पुढे झाले. नीला अंगावर आदळणार नाही एवढी काळजी घेत ते आत गेले आणि मग नीला खिडकीपाशी एखाद्या जखमी फुलपाखरासारखी फडफड करू लागताच त्यांनी तिला एकदम मोठ्या आवाजात हाक मारली, डेझी. त्या हाकेत प्रेम होतं, आज्ञा होती, धीर होता, मदत होती. Daisy darling, it's daddy, Daisy. अजूनही नीला त्याच त्या भासाच्या सापळ्यात तडफडत होती. Mummy hot hot, mummy mummy mummy. Daisy darling, I am here, your daddy, Daisy.
नीला खिडकीपासून माघारी वळली. पुन्हा खोलीत भिरभिरायला लागली. त्यांचे शब्द वा त्यांचं अस्तित्व कशाचीच तिला अजिबातच जाणीव न झालीशी दिसत होती. Daisy, Daisy darling, it's father, it's daddy, this way darling. आणि एकाएकी नीला अर्ध्या पावलावर थांबली आणि मान वर करून त्यांच्याकडे संभ्रमित, भयचकित काकुळतीच्या नजरेने पाहू लागली आणि लगोलग तिच्या तोंडून एकच शब्द पुन्हा पुन्हा निघू लागला. Daddy, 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 daddy. Yes darling, it's daddy. Daisy, my darling Daisy. Yes, come on, come on Daisy. आणि नीलाने त्यांच्या दिशेने एक लहानसं अडखळत पाऊल टाकलं. डॅडी. किती अल्लड, किती भोळा, किती निरागस प्रश्न. गोपाळरावांचं काळीज कसं चिरीत गेला. आणि विशेष म्हणजे नीला प्रत्यक्ष अर्देशीरकडे पाहत नव्हती, तर तिची नजर त्यांच्या खांद्यावर किंचित डाव्या अंगाला खिळली होती. असं वाटत होतं की तिला गुरफटून गुदमरवून टाकणाऱ्या भयस्वप्नाचा गडद बुरखा ती नजरेने छेदण्याचा प्रयत्न करीत होती. त्यांची बिचारी नीला कोणत्या विलक्षण आवर्तात सापडली होती. Yes Daisy, my darling, this way Daisy, Ardeshir किंचित मागे सरत म्हणाले. आणि आता त्या रात्रीतला सर्वात भयानक क्षण गोपाळरावांना अनुभवावा लागला. नीला आणखी एक पाऊल पुढे आली. आता दिव्याचा प्रखर प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला होता आणि गोपाळरावांना दिसलं की त्या क्षणापुरते तिच्या चेहऱ्यावरचे परिचित अवयव एका नव्या, अनोख्या, अपरिचित धाटणीत ओतून बसवलेत. तिचे डोळे विस्फारले होते, पापण्यांवर अश्रू चमकत होते. चेहरा म्लान व थकलेला होता. दोन लहानसे हात पुढे आले. त्यास त्या व्यथित आवाजात प्रश्न आला, Daddy. Yes Daisy, come darling. Ardeshir अत्यंत प्रेमळ आवाजात म्हणाले. नीलाच्या चेहऱ्यावरचे प्राणांतिक भीतीचे भाव विरघळले. त्यांची जागा एका विशुद्ध हास्याने घेतली. दोन पावलं पुढे टाकून ती एकदम अर्देशीरना बिलगली. हो डॅडी.
क्षणभर खोलीत विलक्षण शांतता होती. आर्देसीरनी नीलाला उचलून छातीशी धरलं होतं. ते तसेच त्यांच्याकडे वळले. गोपाळरावांना दिसलं की त्यांचे डोळे मिटलेले होते आणि डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या आणि नीला शांतपणे झोपी गेलेली होती. तिच्या चेहऱ्यावरच्या भयाच्या, यातनांच्या, संभ्रमाच्या सर्व खुणा पार पुसल्या गेल्या होत्या. चेहरा निरागस, शांत, समाधानी दिसत होता. आर्देसीरनी नीलाला तशीच गोपाळरावांच्या हाती दिली आणि घसा एक दोनदा साफ करून ते म्हणाले, <clears throat> आपण उद्या सकाळी भेटूया का गोपाळराव? गोपाळरावांनी मानेनेच होकार दाखवताच आर्देसीर घाईने खोलीतून निघून गेले. गोपाळराव कितीतरी वेळ हातातल्या फुलासारख्या हलक्या नीलाकडे पाहत होते. इथे कोणतं भयानक रहस्य दडलेलं होतं? आर्देसीर दुसऱ्या दिवशी सकाळी 9च्या सुमारास आले. गोपाळरावांना वाटलं यांची आपली जेमतेम 24 तासांचीच ओळख, पण एवढ्यातच किती जवळीक निर्माण झालीय. कारण आता त्यांना माहीत होतं की दोघांना त्यांच्या कन्यांच्या माध्यमातून जोडणारा एक अदृश्य, अव्यक्त पण शक्तिशाली बंध होता. काल रात्रीच्या प्रसंगानंतर त्यांना उरलेल्या रात्री झोप जवळजवळ लागलीच नव्हती. डोळ्यांसमोर जो एक अद्भुत नाट्यपूर्ण प्रसंग घडला होता तो काही केल्या त्यांच्या नजरेसमोरून हलतच नव्हता. विशेषतः नील्याच्या चेहऱ्यात 2 वेळा झालेले आश्चर्यकारक बदल त्या एकूण विलक्षण अनुभवातले सर्वोच्च बिंदू होते. एकदा त्यांच्या डोळ्यांसमोर तिच्या चेहऱ्यावरचे अवयव वितळल्यासारखे होऊन काही क्षण एका नव्या साच्यात बसले होते आणि गोपाळरावांना शंका येत होती की ते साधर्म्य डेझीच्या चेहऱ्याशी असावं. आणि दुसऱ्या खेपेस चेहऱ्यावरील भीती, यातना, संभ्रम पाहता पाहता निवळला होता आणि नीला एकदम गाढ झोपली होती. आर्देसीर जी चमत्कारिक हकीकत सांगत होते त्याला हे पोषकच नव्हतं का? आणि मग कोणत्या तरी एका वेगळ्या मितीतून किंवा पातळीवर त्यांचा नीलाशी जर इतका जवळचा संबंध असेल तर मग त्यांना तरी ते परके कसे वाटतील? नीलाची रात्र कशी गेली? आर्देसीरनी आल्या आल्या प्रश्न केला. मग ती चांगली झोपली. अजूनही झोपलेलीच आहे. छान, फार छान. तिला हा रात्रीतला प्रकार मागून आठवत नाही ना?
अजिबात आठवत नाही. छान. गोपाळराव, निदान एक गोष्ट तरी तुम्ही पाहिलीत. मी नीला त्या अवस्थेत, त्या प्रभावाखाली असताना तिला डेझी अशी हाक मारली आणि त्यावर तिची अगदी जाणवण्या इतकी प्रतिक्रिया झाली. इतर कोणत्याही मार्गाने, झोपेचं इंजेक्शन सोडून, हा मार्ग सोडून, अर्थात तुम्हाला तिच्याशी संपर्क साधता येत नव्हता, तो या मार्गाने साधला. तिची तळमळ, तिच्या यातना, तिचे हाल सर्व त्या क्षणी थांबलं. कबूल? होय, हे सर्व मी काल प्रत्यक्ष पाहिलं खरं. मग माझ्या स्पष्टीकरणावर विश्वास ठेवायला तुम्ही अजून का कचरता? केवळ त्यात काही अशास्त्रीय शब्द आहेत म्हणून? मृतोत्तर अवस्था, मृतोत्तर आत्म्याचं अस्तित्व, त्या आत्म्याचा परकाया प्रवेश, त्या आत्म्याचे त्या नव्या शरीरावर नियंत्रण व प्रभाव, तुम्हाला हे अपरिचित, अशास्त्रीय, लोकभ्रमाच्या पातळीवरचं वाटतं? <laughs> मग गोपाळराव मला सांगा, neurosis, neurotic trauma, repression, subconscious complexes, psychosomatic symptoms, नाही तरी शब्दच नाहीत का? त्या मानसोपचार तज्ज्ञाने नीलाच्या अटॅकची काही उत्पत्ती लावली का? काही स्पष्टीकरण दिलीत का? काही उपाय सुचवला का? अर्धेसीर, तुम्ही म्हणता ते सर्व मला मान्य करायलाच हवं. राईट. गोपाळराव, माझी एवढीच विनंती आहे, कॉमन सेन्सची भूमिका घ्या. मनात कोणताही पूर्वग्रह ठेवू नका. मनाची दारं बंद करून घेऊ नका. नव्या कल्पनांना, नव्या विचारांना मनात प्रवेश द्या. हा तुमच्या नीलाच्या केवळ प्रकृतीचाच नाही तर जीवन मरणाचा प्रश्न आहे. शास्त्रीय, अशास्त्रीय, खरं खोटं, तर्कशुद्ध अशा तात्विक काथ्याकुटात वेळ घालवत बसू नका, नाहीतर पश्चातापाची पाळी येईल. प्रॅग्मॅटिक व्हा, व्यवहारी व्हा. तुम्हाला काय सुचवायचंय? हा मारा सहन न होऊन शेवटी गोपाळराव म्हणाले, मी तुम्हाला कालच सांगितलं नाही का, मी या विषयावर बरंच वाचन केलंय. या विषयाशी संबंधित त्यातील जाणत्या तज्ज्ञ असं काही निवडक लोकांची गाठ घेतली आहे. गोपाळराव, मानसिक विकाराची शंका येताच तुम्ही त्यातल्या तज्ज्ञाकडे, सायकॅट्रिस्टकडे गेलात. मग जर इथे असा काही अतिमानवी, अतिंद्रिय शक्तींचा वापर होत आहे अशी शंका आली तर त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञाचा सल्ला, त्याची मदत घ्यायला नको का?
पण मिस्टर अर्देशीर, मी ऐकलं होतं की हे लोक नाना मार्गांनी पैसे उकळण्याच्या मागे असतात. मला माफ करा गोपाळराव. अहो भोंदू लोक कोणत्या क्षेत्रात नाहीत मला सांगा की. शिक्षणाच्या, वकिलीच्या, वैद्यकीच्या, कॉन्ट्रॅक्टरच्या, व्यापाराच्या, अहो बँकिंगच्या सर्व क्षेत्रात हे भोंदू आहेतच. तो मानवी स्वभावच आहे. पण म्हणजे कोणालाच विश्वसनीय मानायचं नाही, कोणालाच प्रामाणिक प्रांजळ समजायचं नाही. आणि त्यातूनही ऐका, मी तुम्हाला एका कवडीचीही तोशीच देणार नाही. खर्चाची सर्व जबाबदारी माझी. मग तर तुमची काय हरकत नाही ना? माझ्या शब्दांनी काही गैरसमज होऊ देऊ नका हो. मुळीच नाही. पण वेळ फार फार महत्वाचा आहे. मी आज संध्याकाळी त्यांना इथे आणलं तर तुमची हरकत काही नाही ना? ते इथे काही काही प्रयोग करतील? ओ फॉर गॉड सेक, मला काय माहितीये काय करतील ते. त्यांनी पाहू देत, नीलाची गाठ घेऊ देत, मग त्यांचं त्यांना ठरवू देत. मला तुमचं नवल वाटतं गोपाळराव. प्रसंगाचं गांभीर्य तुमच्या अजून ध्यानात आलेलं दिसत नाही. अर्देशीरचा आवाज जरासा चढला होता, कडक झाला होता. पण दुसऱ्याच क्षणी त्यांनी स्वतःला सावरलं. चेहऱ्यावरून दोन्ही हात फिरवीत ते म्हणाले, गोपाळराव, I am sorry, मला माफ करा. भावनेच्या ताणाखाली कधी कधी मनाचा तोल ढासळतो. नाही नाही, तुम्ही त्यांना आज संध्याकाळी अवश्य आणा. गोपाळराव म्हणाले, मी त्यांना सर्व सहकार्य द्यायला तयार आहे. Thank you Gopalrao, Ardeshir उठत म्हणाले. हा होता आपला saitaan कादंबरीचा 7वा भाग. नीलाच्या बाबतीत जे काही आपल्याला या भागात ऐकायला मिळालं ते विलक्षण भयंकर होतं. पण ज्या पद्धतीने ती खरंच अर्देशीरांकडे आली, म्हणजे खरंच तिच्या शरीरात एखाद्या आत्म्याने प्रवेश केला होता का? डेझीच्या आत्म्याने? आणि आता जर खरंच असं काहीतरी अनैसर्गिक होतंय, विज्ञानाच्याही पलीकडे काहीतरी होतंय, तर खरोखरच यामागे काहीतरी विलक्षण कारण असेल का? तुम्हाला काय वाटतं, काय असेल? आणि आता यातून हे लोक बाहेर कसे पडतील? जो काही या क्षेत्रातला तज्ज्ञ आहे तो हे सगळं करण्यात यशस्वीपणे सगळ्यांना बाहेर काढण्यात यशस्वी होईल का? यासाठी तुम्हाला पाहायला लागणार आहेत, ऐकायला लागणार आहेत पुढचे भाग. मग भेटूयात आपल्या saitaan कादंबरीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद आणि thank you.